लई कठीण जीवन आहे शेतकऱ्याचं. डोळ्यात तेल घालून एखाद्या लहान लेकरासारखं शिरड्यांना जपावं लागते. कुठला व्यवसाय करायचा म्हणलं तर तेच करावं लागते. रात्री ना रात्री इकडे ह्या बाजूला दूध डेअरीवाला आला. दूध डेअरीवाला पण म्हणत होता मला, तिथं मध्ये रस्त्यात वाघ बसून आता.
हा, होता ना.
मग त्या शिर्डीचं काय असं डॉक्टरला तुम्ही दाखवलीच नाही का शिर्डी?
दाखवले, पण ते आपण करून गाठ काढा.
काय हो? भेंडी ना? अहो, मग तिला आता उपटायला सुरुवात केली ना बाई.
तोडली ना.
तुम्हाला न्या ना, न्यायची असेल तर. झाले तिचं आता.
पुढे पण ती तोडली.
तोडली नाही, तोडा तुम्हाला न्यायची असेल तर.
मला म्हणली मी तोडी ते.
नाही नाही, मला नाही वेळ भेटला. मी आज गायांना धुवून काढलं ना जरा. मग हे मामा दिसले काल, त्यांना म्हणलं तुम्ही ना शेळ्या घेऊन या. आणि मग आता ते काय त्या शेळ्यांचं मस्त झूम केले ठिकाणी ते. त्यांच्या शेळीला बघा ना कसं वाघाने धरले, केवढी गाठ आली. ते माग धरलेले. रिस्कीच काम आहे का नाही, कुत्रू संघ असल्यावर जरा थोडंसं नाही का?
जनावरामुळं.
हा.
कुत्र्याच्या वासाने येते.
त्याच्यामुळे तुम्ही दोघं जण असता काय?
हा.
दोघं जण असल्या मग तेवढं.
होतं, तिकडल्या बाजूला एखादं चावल लागली तर बुखात तिकडल्या बाजूला.
तिकडच्या बाजूने ना, हा.
तोड ना दोन चार कपडे वाळत का ठेवणार धुवायचे.
तसं आमच्या इकडे इथं आता ह्या दिवसा काय भीती नाही, पण संध्याकाळी 5-6च्या पुढे भीतीच आहे वाघाची.
हा, मग 6च्या पुढं आम्ही 5 वाजताच खोली टाकीतो.
हा.
6 वाजेपर्यंत नाही चालेल संध्याकाळी.
पण शिर्डीला काही प्रॉब्लेम नाही ना, समजा ते गाठ आली तरी?
नाही नाही, खाती.
खाते ना. आणि ते गाय धरली होती ते म्हणता.
गाई येईल बुवा.
हा ना. जवळ झूम करीत आहे मस्त. लय भारी व्हिडिओ आलाय शेळ्यांचा. जाऊ दे आता, आपल्या जीवाला जपायचं, बाकीचा काही विषय नाही. बघा, ही मीनाबाई आली भेंडी तोडायला. बोलायचं कामाचे तेवढे गेल्यावर कायची मज भेंडी आहे वावरात.
गेल्यावर आली. निबार आहे खातोच.
निबार नाही, कवळी वरच्या बाजूला आहे ना. मग तुम्हाला तुम्ही बघून तोडीता का नीटवानी? बघायचं, तोडायचं जरा.
नको व्हिडिओ तयार कर.
नाही, व्हिडिओ नाही बोले मी, आपला असंच.
सारखं करू.
नाही हो, जरा आहे ना कवळी कवळी तोडा ना बाई. किती छान आहे बघा ना, शेरड्या कशा हिंडत्यात मस्त. त्यांना आज वाटत असं ना आम्ही आज वाघाच्या बाजूला नाही उसाच्या, आज आम्ही जरा इकडे ह्या तावडीत सुटले मस्त नाही का.
कुठे गेली होते?
दोन चार तोड.
वाघाने धरलं होतं त्या शेळीला, काय माहिती बाई. ती गोळा मला तिला बघायचं होतं.
चार पाच तोडू लागणार.
हा, लागते ना, मी तोडू, थांब ना जरा.
दोन चार तोडवले मला परत.
हो का, हो का, हीच आहे वाटते, इथंच आहे वाटते, हीच आहे ना?
कपडे जायचे.
नाही नाही, लाल पेंड आहे ही.
कुठे होते?
कपडे भिजत घातल्यात, म्हणलं यावा येणी तोडली का बघावं.
तोडा ना मग, भेंडी आहे तिकडे आहे काय ती शेळी? बघा ना मित्रांनो, वाघांनी कसं धरलं होतं शेळीला आणि एवढा मोठा गोळा आलाय. एवढ्या शेळ्या सांभाळायच्या माही काही जोक नाही ना. तरी आमचे कुठं तिकडे आहे ना?
ती काय तिथे आहे ती? तिकडे. खाली वाकून करत होती.
दाखवा बरं मला जरा. मग आता तुम्ही कंपाऊंड वगैरे केलंय का नाही?
कापून येईल.
आतमध्ये ना?
कुलूप आहे संध्याकाळची.
पण मग त्याच्या आतमध्ये जातात का शेळ्या? ते वाघ जातो का त्याच्या आतमध्ये?
नाही नाही, वाघ फार शेजारी अर्धी काय जाता नाही ना.
नाही. होय. कोणत्या ह्या शेळीला आहे काय?
ठीक आहे, ये, ये.
थांबा, मला बघायचं होतं तिला. बघा ना, हो का, वाघाने कसं दात लावलेले बघा ना मित्रांनो.
काठी.
हो का?